amravati शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांच्या आदेशानुसार शहरात अतिक्रमणाविरोधी कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. आज अमरावतीत अनेक ठिकाणी अतिक्रमणावर हातोडा चालविण्यात आला. या मोहिमेमुळे शहरातील फुटपाथ अतिक्रमणमुक्त होणार अशी अपेक्षा आहे.
amravati शहरात सध्या महानगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम धडाक्यात सुरू आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या कठोर आदेशानंतर महानगरपालिकेचा गजराज शहरातील अतिक्रमणांवर तुटून पडत आहे. बावीस जुलै रोजी गरला चौकपासून जिल्हाधिकारी कार्यालय आणि amravati न्यायालयासमोर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे हटविण्यात आली. विशेष म्हणजे ज्या हातगाड्यांना चेन लावून बांधून ठेवले होते त्या हातगाड्याही जप्त करण्यात आल्या. दोन मोठ्या हॉटेलवरही कारवाई करत ती जप्त करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या पथकाने कॅम्प परिसरातून ते कलेक्टर कॉलनीपर्यंत संपूर्ण अतिक्रमण हटवल्याचं चित्र पाहायला मिळालंय. पावसामुळे बंद असलेल्या अनेक हातगाड्याही यावेळी जप्त करण्यात आल्या. अहमद यांनी दिलेल्या माहितीनुसार आयुक्तांच्या आदेशानंतर आता हे जप्त केलेले भंगार विकले जाणार आहेत. दुसरीकडे वडाळी परिसरात मनपा अधिकारी श्याम चौरे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. रस्त्यावरची अनेक अतिक्रमणे मोठ्या प्रमाणात काढण्यात आली. मिशन फुटपाथ क्लिअर या संकल्पनेतनं आयुक्त शर्मा यांनी शहरातील सर्व फुटपाथ अतिक्रमण मुक्त करण्याचा संकल्प केला आहे. याच अनुषंगाने बावीस जुलै रोजी वडाळी गार्डन पासून सुंदरलाल चौकापर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. विशेष म्हणजे यावेळेस गजराजच्या माध्यमातून अनेक पक्की अतिक्रमणेही तोडण्यात आली. काही नागरिकांनी या कारवाईला विरोध केला तर अनेकांनी आयुक्तांच्या या धाडसी निर्णयाचं अभिनंदनही केलं आहे.
हाँ, माननीय आयुक्त सौम्या शर्मा मैडम, इनके आदेश पे हमारे आज सुबह से कार्रवाई चालू है, जिसमें कैंप परिसर, D Mart, Garla high school, treasury office, court की कोर्ट के सामने के दोनों साइड और अभी इतवारा बाजार, चित्रा चौक इधर हम जाके आए हैं। और अभी जो साहित्य जब्त होगा वो स्क्रैप में डाल दिया जाएगा और वापस नहीं दिया जाएगा.
अब तक की आपकी जो कार्रवाई है, कहाँ कहाँ तक की हुई है? इसके पहले जो कार्रवाई कहाँ तक कहाँ हुई?
इसके पहले तो हमारी रोज़ कार्रवाई चालू है, सभी मोहल्ले में चालू है, पूरे शहर में, गाड़गी नगर परिसर, पंचवटी परिसर, अपने इतवारा परिसर, चौधरी चौक, मालवीय चौक, सभी तरफ हमारी डेली कार्रवाई चालू है.
इतवारा चौक, जयस्तंभ चौक,
जयस्तंभ चौक, राजकमल चौक, गांधी चौक.
राजकमल चौक, गांधी चौक. आज कहाँ का कार्रवाई करने वाले?
आज हमारी पहले चित्रा चौक पे कार्रवाई हुई, इतवारा बाजार में हुई. अभी ये कैंप परिसर में गरला हाई स्कूल चौक पे हम खड़े हैं. यहाँ से हम ट्रेजरी ऑफिस जा रहे हैं, फिर कोर्ट का एरिया लेने वाले हैं और उसके बाद में डी मार्ट का परिसर लेने वाले हैं.
डी मार्ट तक.
amravati शहरात सध्या अतिक्रमणाविरोधात मोहिमेमुळे एक मोठं बदल होताना दिसून येत आहे. शहराला अतिक्रमण मुक्त करण्याच्या या मोहिमेचं भविष्य काय असेल हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.